मुंबईकरांसाठी टॅक्सी चालकांची मुजोरी काही नवीन नाही. मात्र या मुजोर टॅक्सी चालकांमुळे एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाबाहेर ही घटना घडली आहे. पीडित व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला होता. मात्र एकही मुजोर टॅक्सी चालक रुग्णाला घेऊन रुग्णालयात जाण्यास तयार होत नव्हता. टॅक्सी चालकांच्या या मुजोरीमुळे रुग्णाला आपला जीव गमवावा लागला आहे. मोहम्मद युसुफ असं या मृत व्यक्तीचं नाव असल्याची माहिती मिळत आहे. ते नांदेडचे रहिवासी होते. भावेश पटेल नावाच्या एका व्यक्तीने या घटनेचं फेसबुक लाईव्ह केलं आहे. व्हिडिओत स्पष्टपणे दिसत आहे की हृदयविकाराचा झटका आलेली व्यक्ती स्ट्रेचरवर झोपली आहे. यावेळी तिथे उपस्थित पोलीस आणि इतर लोक त्यांना रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी टॅक्सी चालकांना आवाज देत आहेत. रेल्वे स्थानकाबाहेर अनेक टॅक्सी पार्क करण्यात आल्या होत्या. वारंवार आवाज देऊनही एकही टॅक्सी चालक मदतीसाठी पुढे आला नाही. धक्कादायक म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांना देखील मुजोर चालक जुमानत नव्हते. भावेश पटेल व्हिडिओत सांगत आहेत की संबंधित व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला आहे. रेल्वे स्थानकावर उपस्थित डॉक्टरांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार केले आणि जवळच्या रुग्णालयात घेऊन जाण्यास सांगितलं आहे. रुग्णाला नायर रुग्णालयात घेऊन जायचं आहे, पण एकही टॅक्सी चालक तयार होत नाही. पोलिसांनाही ते जुमानत नाही आहेत. एका माणसाच्या जीवावर आलं आहे आणि कोणीही मदत करत नाही आहे. ही आहे मुंबईतल्या टॅक्सी चालकांची मानसिकता. RPF आहे आणि पोलीस आहे, पण कोणालाही दाद मिळत नाहीये. अखेर पोलिसांनी एका टॅक्सी चालकाला तयार केलं, मात्र त्याचा काही फायदा झाला नाही, कारण आधीच खूप उशीर झाला होता. मोहम्मद युसुफ यांना नायर रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी मृत घोषित केलं. भावेश पटेल यांनी हा व्हिडिओ रेल्वे प्रशासन आणि गृहमंत्र्यांना पाठवला आहे.
का तुमचं कोण ऐकत नाही याच्यात की? ये है मुंबई सेंट्रल स्टेशन. एक आदमी को कार्डियक अरेस्ट आया हुआ है. तुरंत उसको EMR से डॉक्टर आए हैं, उनको इंजेक्शन देके बचाने की कोशिश की जा रही है. ये है मुंबई सेंट्रल स्टेशन. इतनी बड़ी पुलिस है, एक भी टैक्सी वाला उनको लेने को तैयार नहीं है. टैक्सी निकाल रहा है, निकलने. ये है अवस्था मुंबई के टैक्सी वालों की मानसिकता. एक आदमी जान पे बनी आई है, कोई मदद नहीं कर रहा है. यहाँ पे 2 स्टार है, RPF है, GRP है. ठाकुर निकालो ना गाड़ी.
चलो जल्दी दो दादा.
कंप्लेंट डालो, कंप्लेंट कोई नहीं.
स्थानिक बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी pcmc news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा pcmc news Marathi.